पडते तेव्हा आपल्याला रक्त देणारा कोण आहे, हिंदू आहे का मुस्लिम आहे का बौद्ध आहे का ख्रिश्चन आहे का शीख आहे का ईसाई आहे, आदिवासी आहे का कोण आहे, हे कोणीही पाहत नाही.
संपूर्ण मेळघाटाला सध्या रक्ताचा तुटवडा गंभीर प्रश्न भेडसावत आहे. खासगी रक्तपेढ्या शहरात सहजपणे सुरू होऊ शकतात, पण सरकारी रक्तपेढीच्या मागणी कोणताही नेता आवाज उठवत नाही. या गंभीर समस्येवर तोडगा काढण्यासाठी एक दिवसीय धरणे आंदोलन तहसील कार्यालयाजवळ आयोजित करण्यात आले आहे.
नमस्कार, मी राहुल कडू, रयत संघटना प्रमुख. मी आज अचलपूर तहसीलदार यांना अचलपूर तालुक्यातल्या विविध आरोग्य समस्यांविषयी मागण्या करण्यासाठी, प्रशासनाला जागृत नाही तर मेलेल्या प्रशासनाला जिवंत करण्यासाठी उद्या आरोग्यविषयक मागण्यांसाठी धरणे आंदोलन करत असल्याबाबत आज निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनाच्या माध्यमातून उद्या करत असलेल्या धरणे आंदोलनाबद्दल प्रशासनाला आज मी माहिती दिलेली आहे. आज आपण पाहत आहात आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काही विशिष्ट विचारधारेच्या पक्षांकडून व विशिष्ट विचारधारेच्या पदाधिकाऱ्यांकडून हिंदू मुस्लिम व धार्मिक वातावरण खराब करण्याचा प्रयत्न केला जात आहे. परंतु ब्लड बँकेसारखा ज्याचं काम सर्व लोकांना पडते, हिंदूला पडते, मुस्लिमाला पडते, आदिवासीला पडते, SCला पडते, STला पडते, सर्वांना पडते आणि सर्वजण ब्लड घेताना, रक्त घेताना जेव्हा रक्ताची गरज पडते तेव्हा आपल्याला रक्त देणारा कोण आहे, हिंदू आहे का मुस्लिम आहे का बौद्ध आहे का ख्रिश्चन आहे का शीख आहे का ईसाई आहे, आदिवासी आहे का कोण आहे, हे कोणीही पाहत नाही. रक्ताची आवश्यकता पडली की कोणालाही हे पाहायची गरज पडत नाही आणि फुरसतही सापडत नाही. त्यावेळेस रक्ताचं काम हे फक्त मानवतेचं काम आहे आणि धर्माच्या जातीच्या पलीकडे असणारी मानवता आपल्या भारतात, आपल्या महाराष्ट्रात आणि आपल्या अचलपुरात जपल्या गेली पाहिजे. याच्यासाठी या आपल्या इथं 22 वर्षापासून जे उपजिल्हा रुग्णालय झालं त्या उपजिल्हा रुग्णालयात 22 वर्षापासून ब्लड बँक आली नाही. आपल्याला कोणालाही अचलपूरच्या मेळघाटच्या आणि अचलपूर उपजिल्हा रुग्णालयात येणाऱ्या प्रत्येक प्रत्येक रुग्णाला प्रायव्हेट ब्लड बँकेतून 1500 रुपये खर्च करून किंवा 3 डोनर देऊन रक्त आणावं लागते आपल्या पेशंटसाठी, आपल्या घरच्या माणसासाठी. तेव्हा किती धावपळ होते आणि पैशाची किती फरफट होते हा अनुभव सर्वांना आहे. त्याच्यामुळं ती फरफट होऊ नये, तो भोग कोणाच्याही भोगाला येऊ नये म्हणून एक शासकीय ब्लड बँक सर्व गोरगरिबाच्या सर्वसामान्याच्या हक्काची शासकीय ब्लड बँक उपजिल्हा रुग्णालय अचलपूर इथं असली पाहिजे आणि बिमार असलेलं अचलपूर उपजिल्हा रुग्णालय सुधारलं पाहिजे. त्या पहिले त्या रुग्णालयाचीच तब्येत बरोबर झाली पाहिजे. याच्यासाठी उद्या मी व या अचलपूर तालुक्यातल्या शहरातल्या सर्व मानवतावादी संघटना ज्या आहेत, ज्या धर्माधर्मात भांडणं लावत नाहीत, माणुसकीला मानतात, त्या सर्व संघटनांना सोबत घेऊन, मानवतावादी कार्यकर्त्यांना सोबत घेऊन प्रशासनाला जागृत करण्यासाठी उद्या दिवसभर अचलपूर तहसीलच्या समोर धरणे आंदोलन करणार आहे.
हे धरणे आंदोलन किती वाजतापासून सुरू होणार आणि किती वाजेपर्यंत राहणार?
हे धरणे आंदोलन उद्या प्रशासनाचा जो कार्यालयीन वेळ आहे 11 ते 5च्या वेळेत पूर्ण वेळ आमचं धरणे आंदोलन राहणार आहे. काही लोकांना आपल्या शेतीच्या कामामुळं, काही लोकांना आपल्या रोजगाराच्या कामामुळं, काही लोकांना आपल्या धार्मिक कामामुळं ज्या वेळेत येणं शक्य झालं त्या वेळेत त्यांनी यावं. पूर्ण दिवसभर प्रत्येकजण पूर्ण दिवसभर इथं बसला पाहिजे असंही नाही, आपल्या आपल्या वेळेप्रमाणे दिवसभरात येऊन आपला आपला सहभाग नोंदवावा अशी मी आपल्या माध्यमातून सर्व अचलपूर तालुक्यातल्या शहरातल्या जनतेला विनंती करतो.